आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे नॅशनल रेस्टॉरंट ऑफ असोसिएशन India चे काही पदाधिकारी जे पुणे रिजनचे आहेत ते आपल्यासोबत आहेत. नेमकं आज त्यांनी काय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे, आपण चला त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, आपण आज कलेक्टरांना एक निवेदन दिलं, नेमकी काय आपली मागणी आहे, काय आपल्या समस्या आहेत ते जरा सांगा. पहिले तर आपलं नाव सांगा.
मागच्या दोन ते नमस्कार, माझं नाव आहे ॲडव्होकेट अजिंक्य उडाणे. मी पुणे NRAIचा को चॅप्टर हेड आहे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दुपारी भेटलो व त्याच्या आधी आम्ही पुणे पोलीस कमिशनर साहेबांना पण भेटलो. मागच्या 2 ते 3 आठवड्यांपासनं बरेचसे अधिकारी बरेचसे रेस्टॉरंट्समध्ये रँडम व्हिजिटसाठी येत आहेत. आल्यानंतर ते आम्हाला आमचे डॉक्युमेंट्स मागतात, आमच्या परमिशन्स मागतात, रेस्टॉरंट वगैरे सगळं आहे का नाही, बरोबर नीट फंक्शनिंग होत का नाही ते चेक करतात. आम्ही प्रत्येकाला डॉक्युमेंट्स देतो, सहकार्य करतो. बट मागच्या 2-3 आठवड्यांपासून ह्या अधिकारी लोकांबरोबर रँडम लोक त्यांच्याबरोबर कोणीतरी म्हणजे असं रँडमली लोक त्यांच्याबरोबर येत आहेत आणि आम्हाला आमची डॉक्युमेंट्स मागतायत, ट्रेड लायसन्सेस मागतायत, शॉप ॲक्ट लायसन्सेस मागतायत आणि त्याच्यामुळे रेस्टॉरंटमधलं वातावरण एकदमच डिस्टर्ब होतं. त्या संदर्भात आम्हाला आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटायचं होतं व निवेदन द्यायचं होतं व पुणे पोलीस कमिशनर साहेबांना पण भेटायचं होतं व निवेदन द्यायचं होतं की सांगायचं होतं की जो काय सहकार्य लागेल आमच्याकडनं आम्ही करायला तयार आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारचा इलिगल धंदा करत नाही. आम्ही प्रत्येक जणांनी आपापली परमिशन्स घेतलेत, आम्ही प्रत्येकजण आपापला रेस्टॉरंट चालवतोय, आम्ही टॅक्सेस भरतोय. पण ह्या रँडम सडन व्हिजिट्समुळे ही जी रँडम लोकं येत आहेत ते तुम्ही प्लीज थांबावे. व दोघांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की इथून पुढे असं कधी काही होणार नाही. जर का असं आढळल्यास त्यांनी आम्हाला सांगितलं त्वरित त्यांना कळवावे त्यांच्या ऑफिस ॲड्रेसवर, नाही तर त्यांच्या पर्सनल ऑफिस नंबरवर, आणि इथून पुढे आम्ही तसं करणार आहे.
पाहायला गेलं सर तर हॉटेल क्षेत्र हे भारतभरात खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि यामुळे गव्हर्नमेंटला खूप मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू सुद्धा जनरेट होतो. काय आपलं म्हणणं आहे गव्हर्नमेंटला, काय सांगणार आपण याबद्दल?
नाही, आमची एवढीच विनंती आहे की आपण Maharashtra ला सगळ्या स्तरावर पुढे न्यायचा विचार जेव्हा करतोय, आपले मुख्यमंत्री कायम सांगत असतात की मला Maharashtra नंबर 1वर आणायचं आहे, तर रेव्हेन्यूमध्ये आमचं सेक्टर, हॉटेल सेक्टर बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्यूट करतं, बाकी इंडस्ट्री करतातच, पण आमचंही सेक्टर करतं. पण आमची अशी विनंती होती की आम्हालाही थोडं सहकार्य मिळावं, ईज ऑफ डुईंग business चा आम्हालाही फायदा व्हावा. काही नॉर्म्स जे आहेत, जे काही अतिजाचक नॉर्म्स आहेत, त्याची कुठेतरी शिथिलता यावी, जेणेकरून दोघंही को एक्झिस्ट करू शकू आणि हे चांगल्या साईडनं सेक्टर वाढू शकेल. आणि रेव्हेन्यू जनरेशन तर होतच आहे, पण आम्ही रोजगार निर्मिती तितकीच करतो. आमच्याकडं प्रचंड प्रमाणात रोजगार लागतो रेस्टॉरंटला. त्यामुळे आमची अशी विनंती होती की आम्हाला ह्याच्यात थोडं सहकार्य मिळावं आणि ह्या अशा गोष्टी थांबवाव्यात. कायदेशीर गोष्टी नक्की व्हाव्यात, पण हे जे कायद्याच्या आडून चालू आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे.
पाहायला गेलं तर गव्हर्नमेंटने एक GR सुद्धा आणलाय की हॉटेलला एक वेळ सुद्धा दिली आहे की मला वाटतं 1:30 वाजेपर्यंत रात्री उशिरापर्यंत हॉटेल चालवण्याची वेळ दिली आहे. पण पाहायला गेलं एकंदरीत की 11 वाजले तर पोलीस शिट्ट्या वाजवतात आणि हॉटेल बंद करायला लावतात. यावर आपल्या हॉटेलवर तसेच ज्या ग्राहक आहेत त्यांच्यावर काय परिणाम होतो?
हे असं बऱ्याचशा एरियाजमध्ये होतं आहे पुण्याच्या. आम्ही याच्यासाठी मागच्या वर्षी पुणे पोलीस कमिशनरांची भेट पण घेतलेली. सगळे पुणे रेस्टॉरंट ओनर्स, त्यांनी एक मीटिंग ठेवलेली. आम्ही त्यांना भेटायला आलो. त्यांनी जो GR काढलेला मागच्या वेळेस, जे गव्हर्नमेंट सर्क्युलर काढलेलं, त्याच्यावर आम्ही क्लेरिफिकेशन पण घेतलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं की जे जे फूड एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांना 1:30 वाजेपर्यंतची परवानगी आहे. बट ती परवानगी असूनही ऑल ऑफ अ सडन रात्री 11, 11:15 झाले की पोलीसवाली लोक येतात आणि डायरेक्ट ते म्हणतात, तुम्ही शटर डाऊन करा. जे काय कस्टमर असतात त्यांना सांगतात, तुम्ही बिल द्या आणि जाऊ द्या. ते अजिबात त्याच्यात कोऑपरेट करत नाही. तर आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे, जर का 1:30ची परमिशन दिलेली आहे, पुणे पोलीस कमिशनरने आम्हाला स्वतः क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे, परमिशन दिलेली आहे, तसं सर्क्युलर आहे, तर ऑल ऑफ अ सडन 11, 11:30ला तुम्ही कस्टमर्सला का जायला लावतात?
आपण पाहायला गेलं तर आता आपण CP साहेबांना तसेच कलेक्टरनाही भेटला, आपण निवेदन दिलं आहे, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता हा जो होणारा त्रास आहे हा जर थांबला नाही तर पुढे आपलं पाऊल काय असेल?
जर का तो पाऊल थांबला नाही तर आम्हाला काही ना काहीतरी स्टेप्स घ्यायला लागतील. आम्हाला इधर स्ट्राईकवर जायला लागेल, नाही तर आम्हाला 2 ते 3 दिवस आमची रेस्टॉरंट इंडस्ट्री बंद ठेवायला लागेल. तरच त्यांना एक मेसेज जाईल, because food industry he third largest industry आहे India त. After manufacturing industry, food industry is the third largest industry. आणि टोटल रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्सचं मिळून जर का विचार केला तर अराउंड 1 कोटी लोकांना एम्प्लॉयमेंट मिळतं. ह्या प्रोफेशनमधनं 1 कोटी लोकांना एम्प्लॉयमेंट मिळतं आणि थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी आणि एक पुढच्या 5 वर्षात it will be the second largest economy, because प्रत्येक जणाला रेस्टॉरंटला जायला आवडतं, प्रत्येक जणाला फूड घरी मागवायला आवडतं. So that will be the next step which you will have to take.
पाहायला गेलं तर या हॉटेल इंडस्ट्रीमुळे 1 करोड लोकांना अंदाजे रोजगार उपलब्ध होतो आणि आमचा खूप मोठा या भारताच्या विकासात खूप मोठा वाटा आहे असेही या लोकांनी यावेळेस म्हणलं आहे. जर पोलिसांनी किंवा इतर जे सरकारी यंत्रणा आहे यांनी ही कारवाई थांबवली नाही तर आम्ही येत्या पुढील दिवसात 2 ते 3 दिवस हॉटेल बंद ठेवून आंदोलनही करू, असा इशारा यावेळेस यांच्याकडून देण्यात आला आहे. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.